डोंबिवलीमध्ये ढोल ताशांच्या गजरात मराठी नववर्षाचं स्वागत करण्यात आलंय. दरम्यान डोंबिवलीतील या शोभायात्रेत अनेक मराठी कलाकारांनी हजेरी लावल्याचं पाहायला मिळत आहे. ढोल ताशांचा गजर, लेझिम पथक आणि त्यासोबत पारंपरिक पेहरावात तरुण वर्ग सहभागी झालेला पाहायला मिळतोय.
सगळ्यांना गुढीपाडव्याच्या आणि नवीन हिंदू नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
उत्साह बघून आणखीन मज्जा येते. तर I guess सगळ्यांनी हे नित्यनियमाने केलं पाहिजे प्रत्येक सणात.
डोंबिवलीकर आम्हाला भेटून भेटून शुभेच्छा देत आहेत आणि या सगळ्यांच्या शुभेच्छांसोबत आमच्या नवीन वर्षाची
तुम्हाला हसरं ठेवायचं आहे, ते काम आम्ही करतोच आहोत हास्य जत्रेमधून आणि तुम्ही हास्य जत्रेवर अजून प्रेम करता ह्या.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
इथे आल्यानंतर या गोष्टीची प्रचिती येते की आपली संस्कृती जपण्यात काहीतरी वेगळीच मज्जा आहे. याच्यात ना एक आनंद आहे. हा उत्साह बघून आणखीन मज्जा येते. तर I guess सगळ्यांनी हे नित्यनियमाने केलं पाहिजे, प्रत्येक सणात असं केलं पाहिजे असं मला वाटतं.
डोंबिवलीकर आम्हाला भेटून भेटून शुभेच्छा देत आहेत आणि या सगळ्यांच्या शुभेच्छांसोबत आमच्या नवीन वर्षाची सुरुवात होतीये. पहिल्यांदाच मी डोंबिवलीच्या शोभायात्रेत सहभागी झाली आहे. सोनी मराठीच्या निमित्ताने हा मान मिळाला. आम्ही पालखीबरोबर चालण्याचा मान आम्हाला मिळतोय, तर फारच फारच प्रिव्हिलेज्ड वाटतंय. आणि या निमित्ताने सगळ्यांना एवढंच सांगेन की चांगले संकल्प करा, इको फ्रेंडली संकल्प करा आणि नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
संकल्प खूप आहेत, खूप छान उत्साहाने ह्याच ऊर्जेने काम करायचं आहे आणि अ, छान छान आनंदी तुम्हाला हसरं ठेवायचं आहे, ते काम आम्ही करतोच आहोत हास्य जत्रेमधून आणि तुम्ही हास्य जत्रेवर अजून प्रेम करता, ह्या वर्षी अजून प्रेम कराल ही अपेक्षा.
व्हिडिओ जर्नलिस्ट रोहित शिवणसह भरत मोहोळकर, डोंबिवली.